जर तुम्ही फिक्स इंटरेस्टने Home Loan घेतलं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की Reset Clause म्हणजे काय आणि हा का महत्वाचा आहे. पुढे जाण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला चॅनलचे लेटेस्ट अपडेट्स मिळत राहतील. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, जेव्हा आपण Home Loan साठी अप्लाय करतो किंवा जेव्हा आपण Home Loan घेतो तेव्हा आपल्याला दोन टाईपचे इंटरेस्ट रेट माहिती असतात. एक तर Fixed Interest Rate आणि एक floating interest rate. Fixed interest rate मध्ये त्याचा इंटरेस्ट फिक्स असतो आणि जो की फ्लोटिंग रेट पेक्षा थोडासा जास्त असतो. आणि फ्लोटिंग इंटरेस्ट रेट हा आरबीआयच्या रेपो रेटवर डिपेंड असतो, जो की प्रत्येक 3 महिन्याला चेंज होऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो, जेव्हा आपण फिक्स इंटरेस्ट मध्ये Home Loan घेतो तेव्हा आपल्याला एक माहिती असतं की हा इंटरेस्ट रेट चेंज होणार नाहीये. पण मित्रांनो, असा एक क्लॉज आहे ज्या अंतर्गत बँक तुमचा fixed interest rate floating interest rate मध्ये कन्व्हर्ट करू शकते आणि तोच हा क्लॉज आहे Reset Clause. तर मित्रांनो, होम लोन रेट रिसेट क्लॉजच्या अंतर्गत बँकेला सुविधा मिळते की ते इंटरेस्ट रेटला पर्टिक्युलर वर्षानंतर रिव्ह्यू करत राहतील आणि जर त्यांना हे इंटरेस्ट रेटमध्ये जास्त तफावत वाटली तर ते काही वर्षानंतर हा इंटरेस्ट रेट रिसेटही करू शकतील. हा इंटरेस्ट रेट रिसेट करण्याचा मागचा एकच उद्देश असतो की जो मार्केटचा करंट इंटरेस्ट रेट आहे त्याचा आसपास बँकेचाही इंटरेस्ट रेट असावा. या क्लॉजमुळे जरी तुमचा Fixed Interest Rate आहे तरी बँकेलाही सुविधा मिळते की ते तुमचा इंटरेस्ट रेट वाढवू शकतील. मित्रांनो, जेव्हा तुम्ही फिक्स्ड रेट इंटरेस्टवर Home Loan घेता तेव्हा एक प्रिकन्सेप्शन असते की हा रेट चेंज नाही होणार आहे. बँक तुमच्याकडनं ऑलरेडी फ्लोटिंग रेट पेक्षा थोडासा जास्त इंटरेस्ट आकारत असते, हे जे मार्केटमधले इंटरेस्ट रेटचे चेंजेस आहेत त्याला कम्पन्सेट करायला. पण मित्रांनो, जेव्हा या इंटरेस्ट रेटमध्ये खूप जास्त तफावत असते किंवा हे इंटरेस्ट रेट वेगाने वाढत असतात तेव्हा बँकेला हा Reset Clause घालावा लागतो आणि या रिसेट क्लॉजच्या अंतर्गतच बँक तुमचा इंटरेस्ट रेट वाढवू शकते. या प्रकारे जो तुमचा Fixed Interest Rate आहे आणि जो फ्लोटिंग इंटरेस्ट रेट आहे यात जास्त तफावत नाही राहत. या क्लॉजच्या अंतर्गत इंटरेस्ट रेटला करेक्ट केलं जातं काही पर्टिक्युलर टेन्युअर नंतर जर तुमचं लोन जास्ती वर्षांसाठी असेल तर. यामुळे जो तुमचा इंटरेस्ट रेट आहे आणि जो मार्केटचा इंटरेस्ट रेट आहे यामधला फरक कमी होतो. असे जे Home Loan आहेत जे रिसेट क्लॉजच्या अंडर येतात त्यांना मिक्स रेट Home Loan म्हटलं जातं, ज्यामध्ये तुमचा जो Fixed Interest Rate आहे तो काही टेन्युअर साठी तसाच राहतो, जसं की 2 वर्ष किंवा 4 वर्ष, आणि त्या टेन्युअर नंतर तुमचं जे फिक्स रेट आहे तो फ्लोटिंग रेटमध्ये कन्व्हर्ट होतो. जसं मी मगाशी म्हटलं की फिक्स रेट आणि फ्लोटिंग रेट यामध्ये फिक्स रेटचा इंटरेस्ट थोडासा फ्लोटिंग रेटचा जास्त असतो, जो की 10 ते 20 BPS एवढा असू शकतो. Money market condition, prime lending rates यासारख्या गोष्टींमुळे मार्केटमधल्या इंटरेस्ट रेटमध्ये चेंजेस होऊ शकतात आणि त्यामुळे जर तुम्ही फिक्स रेट Home Loan घेतलं असेल ज्यामध्ये हे Reset Clause आहे तर तुम्हालाही या येणाऱ्या चेंजेससाठी आत्तापासून तयारी करायला लागेल. Home loan Reset Clause साठी काही अजूनही कंडिशन असू शकतात, जसं की तुमचं Home Loan एका पर्टिक्युलर अमाऊंटच्या वरती आहे किंवा एका पर्टिक्युलर टेन्युअर पेक्षा जास्त आहे तर हा Reset Clause कदाचित तुम्हाला अप्लिकेबल होऊ शकतो. जसं मी मगाशी म्हटलं की बँक जो इंटरेस्ट रेट रिव्ह्यू करते आणि जो रिसेट करते याचा पिरियडही तुमच्या होम लोनच्या अग्रीमेंटमध्ये दिलेला असतो आणि त्यामुळे तुम्हाला तुमचं होम लोनचं अग्रीमेंट व्यवस्थित वाचलं पाहिजे आणि तुम्हाला हे बघितलं पाहिजे की त्याच्यात Reset Clause आहे का आणि जर तो आहे तर तुम्हाला तुमच्या बँकशी तर नक्कीच डिस्कस केला पाहिजे. तर मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला आजच्या व्हिडिओमधनं काहीतरी नवीन शिकायला मिळालं असेल आणि तुमच्या ज्ञानात भर पडली असेल. जर तुम्ही Home Loan घेतलं असेल किंवा घेणार असाल तर नक्कीच या व्हिडिओमुळे तुम्हाला एक नवीन इन्फॉर्मेशन मिळाली असेल आणि Reset Clause बद्दल तुम्हाला नक्कीच जागरूकता झाली असेल. त्यामुळे Home Loan घेताना फिक्स रेट किंवा फ्लोटिंग रेट यामध्ये तुम्ही नक्कीच गल्लत करणार नाही आणि Reset Clause बद्दलही तुम्ही तुमच्या बँकेला नक्की विचाराल. तुम्हाला जर काही सजेशन्स असतील किंवा तुम्हाला आम्हाला काही टॉपिक सुचवायचे असतील तर कमेंटमध्ये लिहा. आम्ही प्रत्येक कमेंट वाचण्याचा आणि त्यावर रिप्लाय देण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो. आणि पुन्हा भेटूया Koffee With Kelkarच्या एक नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद. जर तुम्हालाही अमीर बनण्याच्या 7 स्टेप्स बद्दल माहिती पाहिजे असेल तर या व्हिडिओवर क्लिक करा. अमीर बनण्यासाठी कोणत्या चुका टाळायला हव्यात हे जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर या व्हिडिओवर क्लिक करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.